नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेचे संदेश आपण अनेकांना पाठवतो, आपल्याला अनेकजण संदेश पाठवतात. मी अनेक वर्ष काही ठिकाणी काही कॉलेजेसमध्ये अध्यापनही केले, त्यामुळे माझे अनेक विद्यार्थी हे मला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने नेहमीच शुभेच्छा देतात, काही जण भेटायला येतात. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकारणात गुरुपौर्णिमेला सुद्धा महत्त्व आहे आणि ते महत्त्व शिवसेनेमध्ये होतं बाळासाहेब ठाकरे असताना. गुरुपौर्णिमेच्या दिवशी मातोश्रीवरती प्रचंड गर्दी असायची आणि बाळासाहेबांना आपल्या शिष्यांचं, कार्यकर्त्यांचं, शिवसैनिकांचं प्रेम केवढं आहे, कसं आहे ते त्या दिवशी पुन्हा पाहायला मिळायचं. एकनाथ शिंदे हे म्हणतात की शिवसेना ही माझीच आहे, ती असली शिवसेना आहे. आता आजच्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी एकनाथ शिंदे शिवतीर्थावरचं बाळासाहेब ठाकरे यांचं जे स्मृतीस्थळ आहे तिथे जातील किंवा दक्षिण मुंबईत बाळासाहेबांचा जो फोटो आहे तिथे दर्शन घ्यायला जातील असं वाटलं होतं, पण मला माहिती नाही आता काय. किंवा ठाण्याला आनंद दिघे धर्मविजय त्यांना ज्या ज्यांना ते गुरु मानतात, साक्षात परमेश्वर मानतात, त्यांच्या त्या ठिकाणी जातील, पण तसं घडलं नाही. एकनाथ शिंदे यांना सगळ्यात महत्त्वाचं जे वाटतंय ते म्हणजे दिल्लीला जाणं. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या कदाचित शुभेच्छा देण्यासाठी का आशीर्वाद घेण्यासाठी ते दिल्लीला गेले, कारण नवी दिल्लीत आता त्यांचे जे नवे गुरु आहेत त्याच्यातले आद्य गुरु म्हणजे नरेंद्र मोदी, तेच हिंदू हृदय सम्राट आहेत असं कदाचित शिंदेना वाटत असावं. अमित शहा तेही नंबर टूचे हिंदू हृदय सम्राट आहेत असं त्यांना वाटत असेल आणि म्हणून ते त्यांच्या दर्शनाला त्यांना जावं असं वाटणं हे स्वाभाविक आहे. विधानसभा अधिवेशन सुरू आहे, अनेक महत्त्वाची विधेयकं चर्चेला येत आहेत, चर्चेला येणार आहेत, खडाजंगी होतीये. जनतेचे महत्त्वाचे प्रश्न शेतकऱ्यांचे असतील, शहरांचे असतील, नोकऱ्यांचे असतील, हे अनेक प्रश्न चर्चेला येतात. अशावेळी अचानकपणे एकनाथ शिंदे कोणालाही नकळत दिल्लीला जाऊन आले. त्या ठिकाणी ते अमित शहांना भेटले असं म्हटलं, पण काही जणांनी सांगितलं की अमित शहा तर दिल्लीत नव्हते, पण त्यांना भेटायला ते गेले होते. अमित शहांना अमित शहा अन्य ठिकाणी अन्य राज्यात गेले होते असं म्हणतात. मोदींची त्यांची भेट झाल्याचं माहीत नाही, पण अजित डोभाल, नितीन गडकरी, राजनाथ सिंग यांना ते भेटले असं म्हणतात.
परंतु ही भेट अचानक झाली. खुद्द उदय सामंत म्हणाले की मला त्याची काही कल्पना नाही, मी माझ्या विधानसभेच्या कामकाजात व्यस्त आहे आणि त्यामुळे ते दिल्लीला गेल्याचं मला तर तुमच्याकडनंच कळतं, मी मीडियाकडनं, असं ते म्हणाले. आता उदय सामंत यांच्यावरती किती विश्वास ठेवायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. ते उद्योगी मंत्री आहेत हे आपल्याला माहितीच आहे. तेव्हा उदय सामंत हे अत्यंत गंभीर चेहरा करून म्हणाले की एकनाथ शिंदे नवी दिल्लीला गेले आहेत, ते कदाचित मुंबईच्यासाठी काही निधी आणण्यासाठी, मुंबईच्या विकासाच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी ते तिथे गेले असं ते म्हणाले. आता त्यांच्या या शब्दावरती कोणाचा विश्वास बसेल का मला माहीत नाही, माझा तर अजिबातच बसला नाही. मुंबईचा विकास, महाराष्ट्राचा विकास, निधी आणणं ही जबाबदारी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांची आहे. एकनाथ शिंदेंवरती तशी जबाबदारी नाही आहे. तेव्हा त्यांना आपला विकास करायचा आहे, आपल्या पक्षाचा विकास करायचा आहे. मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे यांना वाचवण्यासाठी ते तिथे गेलेत का असा प्रश्न विचारला जातो. आणि म्हणून गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आशीर्वाद घेण्यासाठी गुरूंचे आपल्या आणि संरक्षण मागण्यासाठी ते गेले का असा प्रश्न मनात कोणाच्या येऊ शकतो. श्रीकांत शिंदे यांना इन्कम टॅक्सची नोटीस गेली आहे अशी बातमी आहे. सगळ्या वेबसाईट्सनी ती बातमी प्रसिद्ध केलेली आहे. आणि श्रीकांत शिंदे हा खासदार आहेत, हे त्यांनी मंत्रिपदाचा त्याग करून प्रतापराव जाधव यांना मंत्रिपद केंद्रात दिलं आणि त्यांनी कुठलंही पद घेतलेलं नाही, केवढा त्याग केला आहे असंही सांगण्यात येतं. श्रीकांत शिंदे हे महाराष्ट्राच्या त्यागासाठी सिद्ध झालेले एक सिद्धपुरुष आहेत असं आपण मानूया. परंतु श्रीकांत शिंदे यांना नोटीस आल्यामुळे एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत, माजी मुख्यमंत्री, त्यातून हलणं स्वाभाविक आहे. त्यांचा जीव की प्राण आहे श्रीकांत शिंदे म्हणजे. आणि श्रीकांत शिंदेच्याबद्दल त्यांना कमालीचा जिव्हाळा आहे, स्वाभाविक आहे, ते त्यांचा मुलगा आहे. श्रीकांत शिंदे हे ऑपरेशन सिंधूच्याबद्दल माहिती देण्यासाठी जी शिष्टमंडळ गेली होती त्याच्या एका शिष्टमंडळाचे नेतृत्व करत होते. ते आल्यानंतर श्रीकांत शिंदेचं ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे यांनी कौतुक केलं आणि वडिलांचा वडिलांना जो अभिमान आणि प्रेम आणि आपुलकी वाटत होती आपल्या मुलाबद्दल, ती आम्ही सगळ्यांनी टेलिव्हिजनवर तर पाहिली, त्यात काही खटकण्याचं काही कारण नाही. पण श्रीकांत शिंदेना इन्कम टॅक्सची नोटीस येण्याचं कारण काय? मग ही बातमी आली कुठून? तर खुद्द संजय शिरसाट जे वादग्रस्त मंत्री आहेत, काहीही बोलतात, काहीही बोलून जातात चुकून, ते एका भाषणात म्हणाले की आता ब्लॅकचे व्यवहार नाही हा, मी आत्तापर्यंत कोण ब्लॅकचा <laughs> व्यवहार करत होते. अतिशय पारदर्शक आहे हा मुख्यमंत्री, हा मंत्री संजय शिरसाट पारदर्शकपणे आपले विचार व्यक्त करतात. त्यांच्या नाशिकमधल्या म्हणजे त्र्यंबकेश्वरजवळची जमीन त्यांनी खरेदी केली, नंतर एक हॉटेलचा एक व्यवहार झाला आणि त्यावरती बरीच चर्चा झाली, आरोप झाले आणि मग त्याबाबत एक उच्चस्तरीय समिती देवेंद्र फडणवीसांनी नेमली. संजय शिरसाट हे या ना त्या कारणाने सतत चर्चेत राहतात, वादात राहतात, कधी कधी वाटेल ते बोलतात ते, आणि कधी कधी एखाद्या गोष्टीबद्दलचा युक्तिवाद करताना मध्येच ते काहीतरी चूक गफलत करून जातात, मग खुलासा करण्याची पाळी येते. आता ते म्हणाले की मला आणि श्रीकांत शिंदेला नोटीस आलेली आहे, अशी बातमी त्यांच्या नावाने लोकांनी दिली. ते अभावितपणे बोलून गेले असं लोक म्हणतात, पण त्यांनी जो खुलासा नंतर संजय शिरसाटांनी केला की मी असं बोललोच नव्हतो, तुम्ही पत्रकारांनी विचारलं, त्या प्रश्नाचं मी एक उत्तर दिलं, मला काहीही माहीत नाही श्रीकांत शिंदेला इन्कम टॅक्सची नोटीस आली की नाही, मला आलेली. मग मला सांगा, पत्रकारांना ही बातमी कुठून मिळाली? संजय शिरसाट यांनी खाजगीमध्ये पत्रकारांना सांगितलं की माझं नाव प्रसिद्ध करू नका, पण हे असं आहे, मला माहीत नाही काय. पण संजय शिरसाट कधी कधी आपल्या पक्षाच्या लाईनच्या विरोधातही बोलतात. त्यामुळे दोन भाऊ एकत्र आलेले आहेत ही चांगली गोष्ट आहे असं ते म्हणून गेले होते. आणखीन काही गोष्टी ते म्हणून गेले होते की जे उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला अनुकूल अशा प्रकारची काही वक्तव्य त्यांनी केलेली आहेत संजय शिरसाटांनी. पण श्रीकांत शिंदे यांना नोटीस मिळाली असेल, खरं खोटं मला माहीत नाही, तर त्यासाठी अमित शहांना भेटायला एकनाथ शिंदे गेले का, हा प्रश्न आता संशोधनाचा आहे. पण एकनाथ शिंदे हे अडचणीत वारंवार येतात, त्यांच्या पक्षाचे नेते अडचणीत येतात. आता तुम्हाला सांगतो की स्वतः शि-, शिरसाट म्हणाले की माझी मालमत्ता दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस यामध्ये कशी वाढली याचा तपशील मागण्यासाठी, याची चौकशी करण्यासाठी मला नोटीस आली आणि मी त्याला उत्तर देणार आहे. आता ती मालमत्ता त्यांची कशी वाढली, किती वाढली ते आपण बघितलं तर बघा तेरा टक्के वाढ पाच वर्षात त्यांच्या मालमत्तेत झाली. आता जी जंगम मालमत्ता आहे ती त्यांची एकोणीसला एक कोटी एकवीस लाख होती आणि दोन हजार चोवीसमध्ये ती तेरा कोटी सदोतीस लाख झाली. स्थावर मालमत्ता एक कोटी चोवीस लाख होती, ती एकोणीस कोटींवर गेली, एकोणीस कोटी पंच पासष्ट लाख. आता हा पैसा इतका त्यांचा ही इतकी मालमत्ता वाढली कशी? मुंबईमध्ये सत्तर बहात्तराव्या मजल्यावर त्यांचं घर आहे, ते कसं काय एवढं घर घेऊ शकले इतक्या टॉवरमध्ये? कारण जितक्या उंचावर तुमचं घर आहे तेवढी किंमत वाढते आणि अतिशय वरळी हाजी अलीसारख्या परिसरामध्ये ते जागा घेऊ शकले.
पण जेव्हा त्यांच्या मुलांनी एका हॉटेलसाठी बोली लावली, जे काहीतरी एकशे दहा कोटीचं होतं, सदुसष्ट कोटी त्यांना मिळणार होतं, मग त्यांना तो व्यवहार सगळा रद्द करावा लागला, इतके आरोप व्हायला लागले. त्यावेळी ते असं म्हणाले होते संजय शिरसाट की मराठी माणूस पाय ओढतो, मराठी माणूस पुढे गेलेल्या लोकांना पाहवत नाही. आता कुठल्या मार्गाने मराठी माणूस पुढे जातोय हेही बाय पाहिलं पाहिजे, हे संजय शिरसाटांना कोणीतरी सांगितलं पाहिजे. आता बघा, संजय शिरसाटांवर आरोप झाले. मध्यंतरी तानाजी सावंतांवर जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा तानाजी सावंत यांचा ॲम्ब्युलन्स घोटाळा बाहेर आला होता. आरोग्य मंत्री होते ते, त्यातले अनेक घोटाळे बाहेर आले होते. मध्यंतरी त्यांचा मुलगा अचानकपणे कुठे मलेशियाला काय किती गेला, पळून गेला आणि मग त्याच्या शोधासाठी विमान पाठवण्यात आलं. त्यावरती बरीच चर्चा झाली. तानाजी सावंत पुन्हा एकदा प्रकाशात आले. तानाजी सावंत हे भूम परांडाचे आमदार आहेत, पण तिकडे फिरकलेलेच नाहीत ते, एकदाही गेले नाहीत निवडून आल्यानंतर. मंत्रीपद न मिळाल्यामुळे ते नाराज झालेत की माहीत नाही, काही म्हणतात आजारी आहेत, पण तानाजी सावंत चर्चेत आले. पुन्हा एकदा संदीपान भुमरे जे रोजगार हमी खात्याचे मंत्री होते, त्यामध्ये काही घोटाळे झाले असे तेव्हा आरोप झाले होते. आता ते खासदार आहेत आणि त्यावेळी नऊ नऊ दारूच्या दुकानांचे परवाने त्यांना मिळाले. आता त्यांचा एक जो परवाना आहे कोणाचा, भुमरेंचा, तर तो परवाना अचानक म्हणजे त्यांच्या भाऊजाईच्या नावाने ट्रान्सफर, अक्षरशः इतकं स्पीडी रिॲक्शन झाले, निर्णय घेण्यात आले, ते प्रकरण कोर्टात गेले. मग हे भुमरे आता चौकशीच्या घेऱ्यात आहेत. बघा, संजय शिरसाट, श्रीकांत शिंदे नोटीस, दोघांनाही नोटीस. संजय शिरसाटांचं हॉटेलचं प्रकरण, त्यांच्या जमिनींचं प्रकरण, भुमऱ्यांचं दारूच्या दुकानांचं प्रकरण. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो, अशी एका पाठोपाठ एक एक प्रकरणं त्यांच्या माणसांची पुढे येत आहेत. नंतर मध्यंतरी उदय सामंत म्हणजे एम I D C त्यांच्या हात अखत्यारीत आहे, ते एम I D सीच्या प्लॉट्सच्यामध्ये काही गडबडी झाल्याचे आरोप आले आले होते. म्हणजे हे शिंदे सेनेच्या सगळ्या एकेकापेक्षा एकापेक्षा एक लोकांकडून लोकांबाबत असे आरोप होत आहेत. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला की मध्यंतरी ज्याला नगरविकास खातं आहे, जे नगरविकास हे शिंदेकडे, एकनाथ शिंदेकडे, त्या नगरविकास खात्याच्या अखत्यारीत म्हणजे आणि महसूल खात्याच्या अखत्यारीत काही नेमणुका येतात. तर महसूल खाते जे बावनकुळेंकडे, त्यांच्याकडे त्यांच्याकडे अनेक ठिकाणी त्यांना अधिकारीच नाही आहेत, ते म्हणजे पदं विकतायत आणि ती सगळी लोकं नगरविकास खात्यामार्फत M M R D A किंवा मुंबईत ज्या सिडको अशा म्हाडा बिडा अमुक तमुक ठिकाणी जिथे मलईदार विभाग आहे त्या ठिकाणी वर्षानुवर्ष तिथे आहेत ते. कारण एकनाथ शिंदेकडे गेली कित्येक वर्ष नगरविकास खातं आहे, एम एम आर डी एसारखं खातं आहे, रस्त्यांचं सगळं समृद्धी अमुक तमुक सगळी खाती आहेत, त्या ठिकाणी सगळे बसलेले आहेत, कारण त्यामध्ये मलई मिळते.
बावनकुळेंनी त्याबाबत आक्षेप घेतला, बोंबाबोंब केली आणि मग त्यांच्यात दोघांमध्ये त्याच्यावरनं खडाजंगी झाली. कारण हे सगळे जे अधिकारी हे एकनाथ शिंदेंचे जवळचे अधिकारी आहेत असं म्हणतात. आणि बावनकुळे आणि एकनाथ शिंदे एका कार्यक्रमामध्ये एकत्र असताना तुम्ही मला काय विचारता हे असे एकनाथ शिंदे चिडून बावनकुळेंना म्हणाले. त्याची पार्श्वभूमी ही आहे की ते मला माहीत. आज सरकारचे कंत्राटदारांचे नव्वद हजार कोटी रुपये थकलेले, त्याच्यामध्ये हजारो कोटी रुपये जे थकवण्यात आलेले त्यापैकी त्यापैकी काही कंत्राटदार हे एकनाथ शिंदेंच्या जवळचे आहेत असं म्हणतात. आणि अजितदादा असतील किंवा मुख्यमंत्री असतील ते त्यांची बिलं काढत नाही आहेत अशाही तक्रारी आहेत. शिंदे सेनेमधले लोक हे बोलत आहेत. म्हणजे एका पाठोपाठ एक आरोप शिंद्यांच्यावरती होत आहेत, शिंद्यांच्या सहकाऱ्यांवरती होत आहेत. त्यांच्या खात्यामध्ये जे चिकटून राहिलेले अधिकारी त्यांची हकालपट्टी तिकडनं व्हावी, ट्रान्सफर व्हावी असा भाजपचा आग्रह आहे. आणि एक प्रकारे शिंदे एकनाथ शिंदेची कोंडी सर्व प्रकारे केली जाते असं दिसतंय. आता बघा, संजय गायकवाड हे त्यांचे आणखीन एक मंत्री ज्यांनी बॉक्सिंगचा एक नवा अध्याय लिहिला. मला वाटतं की आता पुढच्या ऑलिम्पिकमध्ये त्यांना बॉक्सिंगच्या टीममध्ये पाठवायला काही हरकत नाही. आणि त्याच्यात ते समर्थन करत होते संजय गायकवाड. ते सातत्याने कॉन्ट्रोवर्सीमध्ये येतात. त्यांनी मध्यंतरी देवेंद्र फडणवीसांवरतीच त्यांच्या खात्यावरती आरोप केला होता की गृह खातं आणि त्या तिथल्या भ्रष्टाचारावरती, पोलिसांच्या भ्रष्टाचारावरती आरोप केला होता डायरेक्ट. हा थेट फडणवीसांवरती हल्ला होता. फडणवीस अत्यंत संतापलेले होते आणि फडणवीसांनी कालही सांगितलं की हे असं बिलकुल खपवून घेता कामा नये. आता याच्यानंतर तुम्हाला सांगतो की ShambhurajDesai, आज ShambhurajDesai म्हणाले, आज अनिल परब आणि त्यांच्यात खडाजंगी झाल्यानंतर ShambhurajDesai म्हणाले अनिल परबांना, अरे तुले म्हणाले एकेरीवरती आले, असभ्य शब्दात ते बोलले, मंत्री आहेत हा ते, आणि त्याला तू काय म्हणतो, चल बाहेर ये आपण बघ बघतो तुझ्याकडे म्हणून, असं ते म्हणाले. म्हणजे एखाद्या रस्त्यावरती गुंडांची मारामारी हो व्हावी तशा प्रकारची ही मारामारी झाली. आणि अनिल परब हे प्रश्न विचारत होते, त्यांनी त्या गद्दार म्हटलं तर गद्दार शब्दावर यांना राग आला. आता गद्दारी करायची आणि गद्दार म्हटलं की राग यायचा, हे कसं? तुम्ही जर गद्दार नसाल तर कशाला रागवता मग? मग रागू नका तुम्ही. आता गद्दारी केली हे उघड उघड तर गद्दार नाही तर काय म्हणायचं, काय निष्ठावान म्हणायचं काय ना? आणि यांचे सोशल मीडियावर यांचे जे चमचे लोक आहेत या शंभूराज देसाईंचे, हे शंभूराज देसाईंचे जे भक्त आहेत किंवा चमचे लोक आहेत ते त्यांची बाजू घेत आहेत की त्यांनी कसा फंड आणला, अमुक आणला, तमुक आणला म्हणून. तो फंड हा लोकांचा पैसा आहे.
आणि ह्या लोकांचा पैसा खर्च करणं हे त्यांचं कामच आहे, त्यात काही कर्तृत्व नाही आहे. आणि त्यामुळे हे स्वतःला सगळे जे राजे समाज त्यांच्यावरती सुद्धा उत्पादन शुल्क खात्यात असताना शंभूराजे यांच्यावरती आरोप झालेले होते, सुषमा अंधारेंनी आरोप केलेले होते काही, आणि ते म्हणाले की मी कोर्टात खेचीन वगैरे. कुठे कोर्टात खेचलं आहे, काहीच झालेलं नाही पुढे. आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की रवींद्र चव्हाण यांना देवेंद्र चव देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाने प्रदेशाध्यक्ष केलेलं आहे. आता हे रवींद्र चव्हाण यांनी प्रदेशाध्यक्षपद त्यांना का दिले, तर ते एक तर अनेक वर्ष आमदार, राज्यमंत्रीसुद्धा होते ते, आता याच्या अगोदर मंत्री होते, आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला या ठाणे जिल्ह्यामध्ये प्रचंड यश, कोकणात यश मिळवून दिलेलं आहे. आणि रवींद्र चव्हाण आणि शिंदे यांचा छत्तीसचा आकडा आहे. त्यामुळे शिं एकनाथ शिंदेच्या पक्षाचा गारद करणं, त्याला कमजोर करणं, त्याचे बारा वाजवणं यासाठीच त्यांची नेमणूक जाणीवपूर्वक रवींद्र चव्हाणांची प्रदेशाध्यक्षपदी करण्यात आलेली ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. काही नेते भाजपचे खाजगीमध्ये एकनाथ शिंदेबद्दल काय बोलतात, कुठल्या शब्दामध्ये, किती आदराने बोलतात हेही मला माहिती आहे. आणि त्यामुळे एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्ष यांचे संबंध खरं तर विकोपाला गेलेत असं म्हणता येईल. अशा वेळी राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे हे जर एकत्र आले तर ते एकनाथ शिंदेना हवं आहे. मुंबई महानगरपालिकाच नाही तर नाशिक असेल, पुणे असेल, ठाणे असेल, कल्याण डोंबिवली इथे जर राज ठाकरे आपल्याबरोबर आलं आलं आले तर आपलं आपल्याला जास्त यश मिळेल असं त्यांना वाटतंय. कारण मराठी मतं आज त्यांच्याकडे चाल जात चाललेली आहे. कारण एकनाथ शिंदेना आता लोकं म्हणतात केम छो म्हणून, ढोकळा हवाय का फाफडा हवाय असं विचारतात लोकं भेटल्यावर त्यांना, कारण त्यांनी जय गुजरातचा नारा दिला. काही जण सांगतात की गुजरातची गेल्या वेळची विधानसभा निवडणूक, तिथल्या काही निवडणुका झाल्या, त्यामध्ये कोणाचं फंडिंग होतं महाराष्ट्रातनं, कोणी फंडिंग महा भाजपला केलं, एकनाथ शिंदेच्या पक्षाकडून ते झाले की नाही, अशी चर्चा आहे. अशा वेळी जर देवेंद्र फडणवीस आपल्या विरोधी कारवाई करतात, समोर उद्धव ठाकरेंसारखं मोठं आव्हान आहे, तगडं आव्हान आहे, अजितदादा आणि एकनाथ शिंदेचं अजिबातच चांगलं नाही आहे, त्यांच्याकडं निधी मिळत नाही असं सगळ्यांच्या तक्रारी आहेत, त्यांच्या फायलींवरती सही करत नाहीत अजितदादा अशा तक्रारी आहेत. अशा वेळी काय करावं एकनाथ शिंदेने, तुमची अपेक्षा आहे? चहूबाजूनी जर कोंडी झाल्यावरती तर गुरुच्या चरणी लीन झाले तर काय हरकत आहे, काय आक्षेप काय त्याचा? म्हणून एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटले. ज्या अमित शहा यांच्या पक्षाने महाराष्ट्र द्रोह केलेला आहे, हिंदी भाषा सक्ती लादण्याचा प्रयत्न केला, आज त्यांच्या भाजपच्या निशिकांत दुबे यांच्याकडून वारंवार महाराष्ट्राचा अपमान होतो. हिंदी भाषा सक्तीचा प्रयत्न आला, त्याविरुद्ध कुठलंही स्टेटमेंट, कडक स्टेटमेंट एकनाथ शिंदेनी केले नाही, ना दुबेंच्या विरोधात केलं. दादा भुसे तर हिंदी भाषा सक्ती कशी योग्य आहे हे समजून सांगण्यासाठी राज ठाकरेंकडे गेले होते. म्हणून महाराष्ट्राचे स्वाभिमानी राज ठाकरे हे मला वाटत नाही कधीही एकनाथ शिंदेंची साथ देतील, त्यांच्याबरोबर जातील. मग एकनाथ शिंदेंचे गुरु कोणी असो, भले अमित शहा असो, भले नरेंद्र मोदी असो, भले भले अजित डोभाल असो, तुर्तास प्रश्न आहे तो इन्कम टॅक्स नोटीशीचा आहे, जर आली असेल ती. श्रीकांत शिंदे यांना नोटीस का बरं पाठवली असेल मला माहिती नाही. मला असं याची कल्पना आहे की इन्कम टॅक्स जेव्हा तुमचं उत्पन्न कमी कमी होत जातं किंवा तुम्ही गरीब गरीब होत जाता तेव्हा काही नोटीस पाठवत नाही. केव्हा पाठवतं इन्कम टॅक्स नोटीस हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. म्हणून इन्कम टॅक्सनी पाठवली असेल नोटीस. अशा वेळी या आव्हानाचा प्रतिकार, मुकाबला महादजी शिंदे पुरस्कार विजेते एकनाथ शिंदे नक्कीच करतील. पण तरी देखील त्यांना गुरुपौर्णिमेला दिल्लीला जावंसं वाटलं. अमित शहांची त्यांची भेट झाली की नाही, बहुतेक झाली नाही, पण तरीसुद्धा फोनवरती, व्हिडिओ कॉलवरती अमित शहा त्यांच्या मागे उभे आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असं सांगायला अमित शहा जय गुजरात म्हणणाऱ्या एकनाथ शिंदेच्या मागे उभे आहेत. एकनाथ शिंदे बिलकुल काळजी करू नका. तुर्तास इथेच थांबतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. आवडल्यास सबस्क्राईब करा, वाटल्यास सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शक्यतो व्हायरल करा, हे आवाहन करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.